कसे तुम्ही सगळं मस्त आहेत ना? माझा मागचा बॅकग्राऊंड बघून समजत असेल मी कुठेतरी चालले. कुठे चालले? मामाकडे चालले. आता कल्याण स्टेशनला आहे, दाखवतेच तिथे पोहोचल्यावर का. आपण आणि ॲज युजल मामी आणि आई कुठे बसल्यात तुम्ही गेस करा, नाही तर मी तुम्हाला दाखवते. करायला बसले आहेत आता पण. बाबा मला भेट. बाबा कसं आहे?
बरं.
आलाय, यांचं पाणी भरतात, पाणी भरतोय बाबा. काय मामीनी, या तुम्ही पण जेवायला. जेवत आणि रुद्रचं काहीतरी मागे चाललं.
हो, जेवतो मम्मी हसते मला.
रुद्र आल्यापासून बोलतच नाही, काय मी वेगळ्याच धुंदीत आहे. आणि दक्षित पण खूप मस्ती करतोय, जेवतच आहे. चला खोबरा किस, का खोबरा किसतोय आपण?
करंजना.
मस्ती चालूच आहे, पोरं फार खेळणं चालू आहे. काव्या काय करताय?
खाते.
काव्या खाते आणि रुद्र फक्त दक्षितला रडवायचंच काम करतो. आणि मामी गेले योगाला, मामी आल्यावर मामीला दाखवते. आणि ते तू आता ते आई आपल्याला दाखवेलच करंजी कशी बनवते, आपण बघूच आईच्या करंज्या.
रवा भोसले.
आपण मामाकडे तिथं काय ना काहीतरी कारनामा करतच असते. काव्या काय करते तू?
दीदीचा काटा काढते.
मी दिलंय मिक्सरला वाटायला, चला काम करू. कोणाला मामा आलाय कामावरून, खूप खुश आहे मामा, काय माहिती आहे. आणि आता आई पीठ मळत आहे आणि ह्याची मस्ती चालूच आहे अजून पण. आम्ही आता करायला ही आणि मी, चला करू आता. चालूच आहे आमचा. पुरणपोळी खायला, होळी तर झाले पुरणपोळी, आता खायच्याच. काव्या तू नाही पुरणपोळी खात?
हा, खाते मम्मी, खाते.
काव्या चहा पिते. काव्या लाटायला बसली आहे आणि आई पण करते, अजून पण एवढं बाकी आहे. आम्ही तर चालू आहे, मामी तळतीये इथे. करंजा लाटत होती, आता शिंगोली स्वतःच खाते. कशी झाली काव्या? आम्ही आता खायला आणि आणि आमचं व्हिडिओ आमचा व्हिडिओचं काम चालू आहे. आम्ही असंच टाइमपास करतो तयारी करून. रुद्र पण आहे, रुद्रच आमच्या व्हिडिओ घेते. दक्षितला आम्ही जबरदस्त झोपायला पाठवलं आहे, सगळे तर झोपलेत. आम्ही जागृत आमची मस्ती दाखवतेच काय करतो. दोन झाले आणि मामा बोलतोय झोपा आता मोकळा, आणि आम्हाला झोप नाही तरी आम्ही झोपायला चाललो. असा होता आपला आजचा दिवस. आता उद्या सकाळची मजा वेगळी असेल, बघू. उद्या तर पोरांना पण सुट्टी आहे रविवारी, उद्याची मजा वेगळी असेल. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.